आणि जी लोक महावितरणची लोक नव्हतीच मीटर बसवाय आलेली, जी खाजगी आली होती लोक, आणि गावातील एक 2-3 ठिकाणी मीटर बदललेले आहेत. साहेब सर्वांचा विरोध असणार आहे, 100% सर्वांचा विरोध असणार आहे. राहुल बंडा पाटील, मुक्काम पोस्ट दिंडनेर्ली, तालुका करवीर.
हां.
काही खाजगी लोक, महावितरणची लोक नव्हे तर मीटर बदलण्यासाठी घरी आले होते. मग त्यानंतर मी त्यांना चौकशी केली, बाबा कसले मीटर, का मीटर बदलाला आहे? तर म्हटले मीटर फॉल्टी आहे. फॉल्टी नाही म्हणलं, आमचं बिल उलट जास्त येते, मीच तक्रार करायला पाहिजे मीटर फॉल्टी आहे म्हणून. हे मीटर कसलं आणि कायसाठी बदलायला आहे सांगा. त्यांनी मला महावितरणच्या कर्मचाऱ्यांशी फोनवरनं चर्चा करून दिली. त्यांना मी विचारलं, बाबा मीटर तुम्ही का बदलत आहात? मग ते म्हटले तर नवीन मीटर आम्ही बसवायला लागलोय. कायसाठी नवीन मीटर बसवायला लागलाय तुम्ही, का, कारण काय? तर ते काय उत्तर व्यवस्थित देणार. मग त्यांना मी स्पष्ट विचारलं, साहेब तुम्ही हे प्रिपेड मीटर आहे का आणि प्रिपेड मीटर बसवायला काय? नाही, तशाच प्रकारचं मीटर आहे असं त्यांनी मला उत्तर दिलं. तशाच प्रकारचं असं नको म्हटलं, हे प्रिपेड मीटर आहे का? मी अनेकदा विचारलं त्यांना, तर होय म्हटले तशाच प्रकारचं आहे. मग म्हटलं साहेब मीटर बसवू नका. आणि जी लोक महावितरणची लोक नव्हतीच मीटर बसवाय आलेली, जी खाजगी आली होती लोक, त्यांना मी स्पष्ट सांगितलं तुम्ही मीटर बसवू नका, मी महावितरण कर्मचाऱ्याशी बोललेलो आहे. एवढा विषय झाला साहेब त्यावेळी.
बर.
त्यानंतर ते तिथून निघून गेले.
बर. तुम्हाला अंधारात ठेवून म्हणजे थेट मीटर बदलण्याचा प्रयत्न झालाय?
होय साहेब, कारण ते आले लोक महावितरणची नव्हतेच.
बरं, तुमची कुठली परवानगी घेतलेली का किंवा या संदर्भात तुमच्याशी काय चर्चा झाली?
नाही नाही नाही, काही नाही. अचानक लोक आलीत ती आणि तुमचं मीटर बदलायचं आहे. आणि गावातील एक 2-3 ठिकाणी मीटर बदललेले आहेत, घरी कोण नसताना, म्हणजे पुरुष मंडळी नसताना
म्हणजे दिन्नर्लीमध्ये ह्याच्या अगोदर असे परस्पर 2-3 ठिकाणी मीटर बदलली गेले.
बदलले. हो.
बरं, आता गाववाले म्हणून जेव्हा निर्णय घेणार आहात काय काय?
निर्णय आता पोलीस सरपंच बेडगे यांना पण मी संपर्क साधला, तर ते उद्या सकाळी 10 वाजता बसून ग्रामपंचायतमध्ये, रविवार आहे, सुट्टी आहे, तरी पण बसू म्हणतात आणि यावरती काहीतरी ठोस निर्णय घेऊ असं मला त्यांनी सांगितलेलं आहे.
बर. बर. दिन्नर्ली गावकरी म्हणून तुमचा याला विरोध असणार आहे?
साहेब सर्वांचा विरोध असणार आहे, 100% सर्वांचा विरोध असणार आहे. मी सर्व लोकांना याची आता जनजागृती करायला लागलोय. जर मीटर बदलायचं असेल तुम्ही विचारा का मीटर बदलताय, कायसाठी मीटर बदलताय, असं मी सगळ्या लोकांना सांगितलेलं आहे. गावचा एक गावगणना ग्रुप आहे, दक्षिणचं लोकमत ग्रुप आहे, त्या ग्रुपला पण मी ही माहिती साहेब व्हॉट्सअपद्वारे कळवली आहे.
बर बर बर, ठीक आहे, धन्यवाद. हा, येस.
हा, ओके.
येस.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.